होते होईल. कोणत्याही पक्षात राहा, कोणत्याही धर्माचा मान सन्मान करा, पण शेतकरी शेतमजूर एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? सगळे तयार आहे? आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी, सगळ्या मला कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला. नंतर मी 16 तारखेपासून पाणी त्यागणार होतो आणि पाणी त्यागल्याशिवाय सरकार मानत नव्हतं, लक्षात घ्या. बरेच डॉक्टरांनी मग सल्ला दिला का पाणी त्यागलं तर पहिलेच तुमच्या लिव्हरचा प्रॉब्लेम होणं सुरू झालेला आहे, उद्या कदाचित भरती व्हावं लागेल. आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन 2 ऑक्टोबरला याची पुन्हा सुरुवात करू, जमदारपणे, ताकद नाही. सगळ्याची तयारी आहे ना? कोणाची नाही आहे का? सगळे तयार आहे का? हात वरती करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त आता नाव काय आजी तुझं? तुझे नाव? सुमन. आणि हे तुमचं नाव? सुमन आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो, उदय सावंत साहेबांच्या हातून, म्हणजे त्यांच्या उपस्थितीत. हे दोन एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय हे आणि मलेत पाच तू. हा.
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा. सर, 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 एक विनंती, एक एक. आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि तो सर्वात मागं असावं का, एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं. धन्यवाद.
उदयजी, तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच, पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे. आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे. तर कलेक्टर साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा. त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली. SP असेल, कलेक्टर असेल, इथे मेटकरी साहेब आलेले आहे आमचे. हा मोजरी बद्रू जमात मी भेटलो होतो घरी पण विसरलो.
हा, ते सांगतात का आम्ही नेतागिरी करायला आलो नाही, मिटकरजी म्हणतात आणि बद्रूजी म्हणतात, त्यांचाही मी आभार मानतो. आणि SP आणि कलेक्टर, खास करून कलेक्टरनं प्रचंड मेहनत घेतली. गणेश लागे त्यांचाही आभार मानतो. हा ताई करतोय इथं, ते हे मंत्री नाही आहे त्यांचे. हा भेट. हा कमलताई, कमलताईसाठी एकदा टाळ्या वाजवा.
उभं होऊ नका सध्या, सध्या उभं होऊ नका, खाली बसा. हे बघा, स्टेजवर जे लोक आहे खाली बसून घ्या. माझी विनंती आहे, स्टेजवरच्या लोकांनी खाली बसून घ्या आणि समोर जे आहे लोक त्यांनी थोडं थोडं मागे सरकून खाली बसून जा. एकदम स्टेजच्या जवळ गर्दी करू नका.
कृपया स्टेजवरची जी मंडळी आहे थोडं खाली व्हा, गर्दी कमी करा तिथली थोडी.
नाही, माझ्या मध्यस्थीला म्हणण्यापेक्षा चंद्रशेखर बावनकुळे असतील, आलेले सगळे मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदयांशी झालेली चर्चा असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर झालेली चर्चा असेल, अजितदादांनी आज केलेली घोषणा असेल आणि आम्ही शासनाच्या वतीने दिलेलं पत्र असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून बच्चूभाऊंनी आंदोलन मागं घ्यावं अशी मी विनंती त्यांना केली आणि त्यांनी ती मान्य केली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. ज्या बैठका लावायच्या त्या देखील तातडीनं लवकरात लवकर कशा लावता येतील यासाठी आम्ही काम करू. मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत देखील एक बैठक करायची आहे. बँकांचे जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात देखील बैठक करायची आहे. एक समिती नेमायची आहे, समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय घ्यायचा आहे. या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर कशा होतील यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील. परंतु बच्चूभाऊंनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान दिला, मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान दिला, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान दिला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये त्यांनी ज्या केलेल्या मागण्या आहेत त्याचा पाठपुरावा शासन म्हणून आम्ही सगळे करू असा देखील मी त्यांना शब्द दिलेला आहे.
अहवाल कितीपर्यंत, समितीचा अहवाल केव्हापर्यंत येऊ शकतो, काय सांगणार तुम्ही?
नाही, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की 15 दिवसामध्ये समिती स्थापन करू, त्याच्यानंतर बच्चूभाऊ स्वतः या संदर्भातली चर्चा करणार आहेत आणि या सगळ्या संदर्भातली चर्चा बच्चूभाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी म्हणजे शेतकऱ्यांशी करून भविष्यातले निर्णय घेऊ.
2 ऑक्टोबर आंदोलनाची तारीख बच्चू कडूंनी दिलेली आहे. आता गांधीगिरीने आंदोलन केलं, 2 तारखेला भगतसिंग पद्धतीने.
2 तारखेचा आंदोलनाचा किंवा या सगळ्याचा जो काही त्यांनी घोषणा केली ही आता इथे मला कळलेली आहे. या संदर्भात मी एवढंच सांगितलं की या सगळ्या संदर्भामध्ये बच्चूभाऊंशी मुंबईमध्ये सविस्तर चर्चा होईल आणि त्यांनी केलेल्या मागण्या ह्या स्वतःसाठी केलेल्या मागण्या नाहीत, शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी केलेल्या मागण्या आहेत. त्याच्यामुळे महायुतीचं सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहे, त्यांच्यासोबत आहे.
सर, शेवटला बच्चू कडूंवर आंदोलन करण्याची पुन्हा वेळ येणार का?
मी साहेब दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या की बच्चू भाऊंची तब्येत स्थिर झाल्यानंतर त्यांना पूर्ण विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर ह्या मागण्या कशा पूर्ण होतील या दृष्टीनं महायुतीचं सरकार काम करेल.
खरं तर एकदा कलेक्टरसाठी टाळ्या वाजवा, त्यांनी खूप मेहनत केली. आणि सर्व कार्यकर्त्यांना, मग बल्लूभाऊ असेल, आमचे रवी मानवजी असेल, संजयजी देशमुख असेल, संतोष किटकले, मंगेश देशमुख, फील्डवर कामणारा आमचा वसू महाराज, रामटेके, बरेच लोक आहे. मी आता नाव घेणं कठीण आहे. हे आमचे गणेश निंबाळकरनं तिथं बसून 2 तालुके तिथले बंद केले. सगळ्यांचा आभार मानायला मी एक दिवस तुमच्या घरी जरूर येणार आहो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपना भिड़ो बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
हा हा
जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की.
त्या आजीला इकडे
धन्यवाद.
ये कोणी. आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे, थांबवलेलं नाही. आता भेटलेली ऊर्जा दुपटीनं चौपटीनं कामी येईल. बच्चू कडू आणि आमचा सगळा कार्यकर्ता सवंगडी या शेतकरी, मजूर, दिव्यांग, वंचित लोकांसाठी अतिशय येत्या काळात तुटून पडल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं सांगितलं का उच्चस्तरीय समिती गठीत करेल 15 दिवसात आणि समितीचा अहवाल प्राप्त झाल्याबरोबर कॅबिनेटमध्ये त्याची मंजुरात घेऊन कर्जमाफीची घोषणा केल्या जाईल. दिव्यांगाच्या पगाराच्या बाबतीत असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, दूध व्यावसायिक असेल, आमचे शेतमजुराचा प्रश्न असेल, भूमिहीन शेतमजुराचा, सगळ्या एकंदरीत मागण्या बाबतीत ह्या विषय मला वाटते आमच्या 25 मागण्यापैकी 20 मागण्या मंजूर होत आहे, 5 फक्त राहिलेल्या आहेत. त्याच्यात कर्जमाफीची आणि दिव्यांगाच्या मानधनाची माहिती मागणी महत्वाची होती. एकंदरीत पावसाळा आणि कार्यकर्त्यांना केलेला आग्रह हट्ट, नाही तर मी 16 तारखेपासून अन्नत्याग पाणी त्याग आंदोलन सुरू करणार होतो, पण कार्यकर्त्यांनी आम्हाला आग्रहाखातीर जे काही मॅसेज पाठवले ते थोडेसे आमच्यासाठी रिस्क घेण्या इतके नव्हते. फोटो पाठवून का मी आता इथंच रॉकेल पॉयझनची बॉटल घेतो, तुम्ही आज जर अन्नत्याग मागं घेतलं नाही, तुम्ही जर पाणी त्याग घेतलं तर त्याला समजून सांगणं कठीण झालं आणि म्हणून आंदोलन थांबवणं मला वाटते त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. माझे जे कार्यकर्ते इथं उपोषणाला बसले त्यांची प्रकृती खूप वाईट होत चाललेली आहे, माझ्याशिवाय तेही मागं घेत नव्हते. एकंदरीत सगळा विचार करून या आंदोलनाला तसं पाहिलं तर मोठं यश प्राप्त झालेलं आहे आणि हे यश घेऊन आम्ही उरलेल्या मागणीसाठी अधिक ताकदीनं जाऊन भिडणार आहोत. 2 ऑक्टोबरला भगतसिंगगिरी, गांधी जयंतीला भगतसिंगगिरी हे आम्ही येत्या काळात करून दाखवू. 2 ऑक्टोबरपर्यंत कर्जाची माफी आम्ही तुमचा अहवाल म्हणजे समिती, उच्चस्तरीय समिती आणि त्याचा अहवाल प्राप्त झाला पाहिजे आणि तो 2 ऑक्टोबरच्या आत कर्जमाफीची घोषणा केली पाहिजे. नाही केली तर 2 ऑक्टोबरला मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन अभी उच्च स्तरीय समिति कर्जे के बारे में जो स्थगित निर्मित की है और वो 15 दिन में निर्मित हो रही है, उसका अहवाल जब आएगा तब कर्ज माफी की घोषणा होगी. ये अभी दोनों, एक मुख्यमंत्री और दोनों भी मुख्यमंत्री ने कहा है, थोड़ा उसको टाइम देना भी जरूरी है. और आने वाला जो बारिश का टाइम है वो भी बहुत महत्वपूर्ण होता है. अगर बारिश शुरू हो जाती तो आंदोलन में उसका बहुत प्रभाव गिरता है. और हमारे कार्यकर्ताओं ने जो की हमें विनंती की है और हमको आत्महत्या की जो धमकी हमारे कार्यकर्ते ने दी, अगर तुम अन्नत्याग आंदोलन नहीं छोड़ते तो हम मर जाएंगे, इस सभी मुद्दे को लेकर अभी हम थोड़ा पीछे आ गए. 2 अक्टूबर गांधी जयंती को भगत सिंह गिरी पूरे देश में दिखाई जाएंगी, बहुत ताकत से, बहुत मेहनत से, इससे और दोगुना ज्यादा हम कहीं भी पीछे हटने नहीं वाला है. किसान और मजदूर और हमारा दिव्यांग भाई है, जो काम करने वाला, कष्ट करने वाला जो हमारा आम आदमी है, चाहे कोई भी जात और धर्म का रहे, उसके लिए ये लड़ाई शुरू हो गई और अंतिम तक, जब तक हमारे अंग शरीर में खून का बूंद है तब तक लड़ने वाले हैं.
हा राज्य ग्रामपंचायत कर्मचारी जे आलेले आहे या ठिकाणी यांनी थांबायचं आहे, यांनी थांबायचं आहे अशी विनंती युनियनतर्फे करण्यात आलेली आहे. या ठिकाणी हरिकिसनजी तायडे यांचं पाठिंब्याचं पत्र आलेलं आहे, धन्यवाद. मानकर जंगली जनजाती विकास संघटना, शिरसगाव कसबा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
स्टेजवर ज्यांची भाऊंची भेट झाली कृपया खाली उतरा. स्टेज ढिलं झाला आहे ते पहिलेच. स्टेजवर
मानकर जंगली जनजाती संघटनेचा पाठिंबा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. राजूभाऊ
Media, Amravati media, print media आणि काय म्हणते इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचं सर्वांचा आभार मानतो. खरं तर खूप मेहनत त्यांनी इमानदारीनं या आंदोलनाचा सगळ्यात मोठा वाटा हा मीडियाचा आहे. कार्यकर्ता पहिले मीडिया, मग कार्यकर्ता आणि मग बच्चू कडू आहे शेवट. पण आपले सर्वांचे आभार.